आपण पाहत आहात महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज. सातुर्णा नगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव जल्लोषात. आज चौदा एप्रिल निमित्त संपूर्ण जगामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीस वी जयंती साजरी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे Amravati मधील बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी बाबासाहेब जयंती साजरी करण्यात येत असते. त्याचप्रमाणे बडनेरा रोडवरील न्यू सातुर्णा नगर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी महाप्रसाद म्हणून सरबत व खिचडीचा वाटप करण्यात आला होता. त्या ठिकाणी परिसरातील सर्व समाज बांधव, विविध जाती धर्माचे लोक मिळून हा कार्यक्रम करण्यात येत असतो. हे विशेष त्या ठिकाणी रंगबिरंगी कार्यक्रम व फटाक्याची आर्थिक बाजी करण्यात आली. पाहूया पुढील व्हिडिओमध्ये महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज मुख्य संपादक Jaykuamr Bute.
येतो ना, होय तर तू. हा, तर दोन मिनिटं. अरे, मी ब्रीफ घेतो पहिले, मग येतो. दोन मिनिटं. हा हा ना, दोन दोन मिनिटं झाले घेता नाही बरोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नारा लावा, नारा. जय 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 भीम.
नमस्कार, जय भीम. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूज. आज आपण या ठिकाणी सातुर्णा नगरमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी बरेच वर्षापासून सातुर्णा न्यू सातुर्णा नगर या ठिकाणी अ, बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप धूमधामाने मनवली जाते. तरी आपण त्या तेथील लोकांची काही प्रतिक्रिया घेऊया. चला, अ, सर्वप्रथम सातुर्णा नागरिक, तुमची आपली प्रतिक्रिया थोडंसं. या ठिकाणी आपण किती वर्षापासून करत आहे?
आता सतत अ, दहा वर्षापासून चालू आहे कंटिन्यू आणि खूप उत्साहाचा, एकदम आनंदात आणि कार्यक्रम असतो.
आपण ही.